आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra न्यूज. Lekhani Shashtra न्यूज में आपका स्वागत है.
पिंपळगाव काळे येथे 15 ऑगस्ट 2024 स्वातंत्र्य दिन अति उत्साहात साजरा. पिंपळगाव काळे ग्रामपंचायत येथे माननीय सरपंच शेख हारून अत्तार यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या वेळेस उपसरपंच माननीय दुर्गाताई मांडोकार यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार करून सदर कार्यक्रमाची सुरुवात केली. सर्व शाळेतील विद्यार्थ्यांनी गावातून प्रभातफेरी काढण्यात आली आणि ग्रामपंचायत प्रांगणात जमा करण्यात आले. सदर वेळेस सरपंच हारून शेख, उपसरपंच दुर्गाताई मांडोकार, ग्रामसेवक विजय ढगेसर आणि गावातील असंख्य नागरिक उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. रफिक शेख, पिंपळगाव काळे प्रतिनिधी यांच्यासोबत. जय हिंद.